Maharashtra च्या इतिहासात असे काही नेते होऊन गेले ज्यांनी शासकीय नियम आणि अटी बाजूला ठेवून संकटग्रस्त शेतकऱ्यांची मदत करून त्यांना आधार दिला. यात डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. त्यांनी संकटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी धाडसानं निर्णय घेऊन ते अंमलात आणले. मार्च दोन हजार चौदा मध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर म्हणजे त्यावेळचं औरंगाबाद या जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात अवकाळी पाऊस आणि अभूतपूर्व गारपीट होऊन पिकं अक्षरशः जमीनदोस्त झाली. रब्बी हंगाम नेस्तनाबूत झाला. हातातोंडाशी आलेला घास असा अचानक हिरावला गेल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेले होते. डॉक्टर पतंगराव कदम साहेब त्यावेळी मदत आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री होते. त्यांनी सिल्लोड तालुक्यात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्याचा विषय आला तेव्हा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांसमोर अडचणींचा अक्षरशः पाढा वाचला. अधिकाऱ्यांनी नियमावर बोट ठेवून लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचं कारण सांगून आता आपल्याला मदत देता येणार नाही असं सांगितलं. त्यावर डॉक्टर पतंगराव कदम साहेब संतापले. मला नियम वगैरे काही सांगू नका, शेतकरी अडचणीत असल्यामुळं त्यांना मदतीची गरज आहे. चमचाभर पाणी काढलं म्हणून काही समुद्र आटत नाही. आजच्या आज जी आर काढा, मी नंतर सह्या करेन, असं त्यांनी अधिकाऱ्यांना फरमावलं. डॉक्टर कदम साहेबांनी शेतकऱ्यांच्या बांधावर चालता चालता अधिकाऱ्यांना आदेश दिला आणि लगेचच संकटग्रस्त शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आली. डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे स्वतः sangli जिल्ह्यातील दुष्काळी भागातल्या शेतकरी कुटुंबातून आलेले नेते. अस्मानी आणि सुलतानी संकट कोसळल्यानंतर शेतकरी देशोधडीला कसे लागतात हे त्यांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं होतं. ज्या गतीनं ते निर्णय घ्यायचे तितक्याच तत्परतेनं ते अंमलात देखील आणायचे. शासकीय लालफितीचा कारभार त्यांना मान्यच नव्हता. त्यांच्यामुळेच त्यावेळी सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांना अवघ्या चोवीस तासात तब्बल बेचाळीस कोटींची मदत देण्यात आली. असा हा कार्यतत्पर लोकनेता आयुष्यभर दुर्बलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.